हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे सोया चिली. तर बनवायला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बनवायला सुरुवात करूया. हे मी चार पॉकेट सोयाबीन वडी घेतली आहे मोठीवाली. याला मी पाण्यामध्ये पंधरा मिनिट भिजवून घेतलेले आणि छान पिळून घेतलेले आहे. आता यामध्ये मसाले ॲड कर, करते मी. यामध्ये लाल मिरची पावडर, जिरा पावडर एक चम्मच, धनी पावडर एक चम्मच, स्वादानुसार मीठ आणि हा लसूण पेस्ट यामध्ये याला छान मिळवून घ्यायचा. आता कोणी दही पण टाकते, पण मी दही नाही वापरत आहे यामध्ये. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आणि नाही आवडली किंवा आवडली ते कमेंटमध्ये मला सांगा. ते टिप्ससह मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. आजची वेगळी आहे, पहिले पहिले टाकलेली आहे मी ही रेसिपी, पण आजची थोडी वेगळी आहे.
का करत आहे?
हे व्हिडिओ काढत आहोत. आता हे मी सगळं मिक्स केलेलं आहे. आता याला मी पाच मिनिटं झाकून ठेवणार आहे. आता यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकत आहे मी. चार चम्मच कॉर्नफ्लॉवर वापरलेला आहे. आता याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. कॉर्नफ्लॉवरने एक क्रिस्पी होते, खायला म्हणजे छान लागते. आता हे तेलामध्ये मी तळून घेणार आहे. आता तेल आपलं गरम झालेलं आहे. ही आपली सोयाबीन वडी तळून झालेली आहे, छान क्रिस्पी झालेली आहे. हे बघा, काढून घेतलेली आहे मी सोयाबीन वडी. आता ही नूडल मी यामध्ये तळून घेणार आहे.
आता यामध्ये मी एक चम्मच छोट्या चमच्याने तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मी हा लसूणचा पेस्ट टाकत आहे आणि अद्रक पीस करून घेतलेला आहे ते पण टाकत आहे. याला थोडं दोन मिनिट असं होऊ द्यायचं. एक चम्मच शेजवान चटणी टाकत आहे. मी घरी बनवलेलीच आहे ही शेजवान चटणी, छोट्या मुलाच्या हक्काने टाकलेली आहे मी. आता ह्या भाज्या घेतलेल्या आहे मी. एक कांदा घेतलेला आहे कापून, शिमला मिरची आहे, एक पत्ता कोबी आहे, हा सांबार आहे. आता ह्या भाज्या यामध्ये ऍड करायच्या. एकदम शिजू नाही द्यायच्या, दाताखाल तर क्रंची आले पाहिजे असं शिजू द्यायची भाजी. आता हा टमाटर सॉस आहे, हा टाकत आहे मी. हा टमाटर red chilli sauce, soya sauce आणि आता मीठ जास्त टाकायचं नाही कारण या सॉसेस मध्ये मीठ असते, मीठ थोडंसंच टाकायचं आणि याला घेऊ द्यायचं, पलटून घ्यायचं असं. आणि एक कॉर्नफ्लॉवर मी भिजवून घेतलेला आहे, चार चम्मच गोल करून घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवरचा, हा यामध्ये टाकायचा आहे.
याला फक्त एक मिनिट शिजू द्यायचं. थोडं पाणी टाकते मी. आता ही सोयाबीन वडी आता ही सोयाबीन वडी टाकायची यामध्ये. आता ही वडी आपल्याला परत परत करून घ्यायचा आहे. थोडा सांबार. आता हे नूडल यावरती मी असे तोडून टाकत आहे बारीक करून. याला पुन्हा छान एक वेळा मिळून घ्यायचं आहे. आता ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. सोया चिली तयार झालेली आहे. अगर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट माझ्या पाठीमागे राहू द्या, हीच माझी ताकद आहे. Thank you.